नमस्कार. विंजे सरकारांची अवस्था खूपच बिकट असते. नारायणीताई खूपच रडत असते. अधोक्षज नारायणीताईला म्हणत असतो, ताई अगं तू नको काळजी करूस, दाजी घरात येतील, तू कशाला काळजी करतेस. त्यावेळेला मोठ्या बाई मात्र खूपच निराश असतात. त्या स्वतःशीच बोलत असतात, इंदू त्यांना आणायला गेले म्हणजे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, मला लवकरात लवकर तिकडे जायला पाहिजे. आणि मोठ्या बाई घराबाहेर पडत असतात. तेव्हा अधोक्षज बोलतो, काय चाललंय आई, अगं कुणीकडे चाललीस तू? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज प्लीज आता तरी तू मला निदान थांबवू नकोस. आता जर का तू मला थांबवण्याचा प्रयत्न केलास ना अधोक्षज, तर सगळंच संपलं. हे ऐकून अधोक्षज बोलतो, आई थांब, मी सुद्धा येतो. आणि मोठ्या बाई आणि अधोक्षज देवळाच्या पाठी गेलेले असतात. इकडे इंदू विंजे सरकारांना हात लावत असते आणि म्हणत असते, दाजी अहो असं काय करताय, चला ना घरी. त्यावेळेला मात्र विंजे सरकारांना खूपच राग येतो आणि विंजे सरकार चक्क इंदूवरती हल्ला करतात. इंदूचा गळा ते जोरात दाबत असतात. त्यामुळे इंदू खूपच सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण काहीही केल्या तिची प्रतिकारशक्ती कमी पडते आणि त्याच वेळेला मोठ्या बाई विंजे सरकारांच्या डोक्यात जोराने काठीने मारतात. विंजे सरकार खाली पडलेले असतात, पण अधोक्षजला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो. अधोक्षज इंदूजवळ जातो आणि इंदूला म्हणतो, इंदू हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच इंदू म्हणते, अधोक्षज हेच तर तुला मी सांगण्याचा प्रयत्न करत होते. अधोक्षज हेच सर्व मोठ्या बाईंच्या बाबतीत सुद्धा झालं होतं. मोठ्या बाईंनी सुद्धा माझ्यावरती हल्ला केला होता. खरं सांगायचं तर त्यांच्या तावडीतून तेव्हा मी कशी सुटले ना हे माझं मला माहिती. अधोक्षज हे सर्व श्रीकला घडवून आणते, पण तुझा माझ्यावरती विश्वास कमी पडतो ना, म्हणून मला तिच्या विरोधात उभं राहता येत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच घाबरलेला असतो. विंजे सरकार खाली पडलेले असतात. त्यावेळेला मोठ्या बाई विंजे सरकारांना उठवण्याचा प्रयत्न करत असतात. थोड्याच वेळात त्यांना जाग येते आणि ते स्वतःच्या डोक्याला हात लावत म्हणतात, सासूबाई सासूबाई मी इथे कसा, मला काय झालं होतं? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही नाही, तुम्ही घरी चला. आणि ती लगेच विंजे सरकारांना घेऊन घरी आलेली असतात. विंजे सरकार घरी येताच नारायणीताई बोलते, अहो काय झालं होतं तुम्हाला, असं का वागत होता तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला म्हणते, दाजी अहो काय झालं होतं तुम्हाला, असं का करत होतात तुम्ही? दाजी अहो इंद्रायणीताई आणि नारायणीताई किती घाबरल्या होत्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई नारायणीताईला म्हणतात, नारायणी एक काम कर, तू यांना आतमध्ये घेऊन जा आणि त्यांना जरा आराम करू दे. आणि तेव्हा लगेच नारायणीताई दाजींना घेऊन आतमध्ये गेलेली असते. तर इकडे मोठ्या बाई इंदूला म्हणतात, इंदू काय तो सोक्ष मोक्ष एकदाचा लावलाच पाहिजे, बस झालं, किती दिवस हे सर्व सहन करायचं. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही मी शांत होणारच नाही. आणि व्यंकू महाराज तिथे आलेले असतात. व्यंकू महाराज बोलतात, मोठ्या बाई काय झालं? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुमचा हट्ट असेल ना या मुलीला तुम्हाला सांभाळायचं आहे तर तुमचा हट्ट तुम्ही पूर्ण करा. व्यंकट भाऊजी तुम्हाला जसं वागायचं आहे तसं वागा, पण हे असं वागणं मला चालणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी काय चाललंय तुमचं? येता जाता तुम्ही श्रीकलावरती आरोप करता, असं का वागता? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, कारण तुम्हाला काही गोष्टी माहिती नाही आहेत. व्यंकट भाऊजी तुमच्या या अशा वागण्यामुळे आज आज मी माझ्या नारायणीची जी काही अवस्था बघितली असती ना ती तुम्हाला नाही माहिती. माझ्या इंदूचा मेलेला चेहरा बघावा लागला असता मला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय बोलताय तुम्ही भरल्या घरात वहिनी? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी त्वरित जर का स्वतःला थांबवलं नाहीत ना तर होत्याचं नव्हतं होऊन जाईल. व्यंकट भाऊजी तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीयेत म्हणून तुम्ही असे वागताय. स्वतःच्या मनाला विचारा व्यंकट भाऊजी, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि म्हणतात, बस झालं वहिनी, मगातपासून खूप काही ऐकून घेतलं पण तुमच्या मनात काय चालू आहे तेच मला कळत नाही. तुम्ही नक्की कशाबद्दल बोलताय ते तरी सांगा मला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, सांगू? आज आज या श्रीकलाने माझ्या जावयाला अर्क पाजला आणि त्यामुळे जावयाने माझ्या इंदूवरती हल्ला केला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मोठ्या बाई अहो काय बोलताय तुम्ही, कसला अर्क आणि काय, कशाबद्दल तुम्ही बोलताय, मला खरंच कळत नाही. मोठ्या बाई हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस कर श्रीकला, अगं किती नाटकं करणार आहेस आणि का आमच्या जीवावरती उठलेस? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस, आता खूपच अति होतंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अति नाही होत आहे, मी लवकरात लवकर सावरण्याचा प्रयत्न करते, पण तुम्हाला मात्र खड्ड्यात उडी मारायचीच असेल ना व्यंकट भाऊजी तर तुम्ही खुशाल मारा, पण तुमच्यासोबत आम्हाला मारायची नाही. तुमच्या या सुनेसोबत आम्हाला या घरात राहायचंच नाही. तुम्ही बोलला होतात ना व्यंकट भाऊजी की तुम्ही घराचे दोन तुकडे करणार, करा.
कारण मला तुमच्या या श्रीकलासोबत राहण्यात इंटरेस्ट नाही. तुमचं तुम्ही बघा आणि आमचं आम्हाला बघू देत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंकडे बघतच बसतात. शकुंतलाबाई म्हणतात, अहो मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतला शांत राहा, मी जे काही करते ना ते घराच्या भल्यासाठी करते, कारण तुझ्या नवऱ्याच्या डोळ्यांवरती ही जी झापड आहे ना ती उतरवायची आहे मला. अगं त्यांना कळतच नाहीये त्यांनी एका विषारी सापाला घरात पाळलंय. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा राहू देत ना, कशाला उगाच माझ्यामुळे तुम्हाला त्रास, आणि तसंही बाबा हे जे काही चालू आहे ना ते खूप विचित्र चालू आहे. बाबा प्लीज मला या सर्व गोष्टींमधून तुम्ही प्लीज प्लीज बाजूला करा, मी इथून निघून जाते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी काय बोलताय तुम्ही, आणि अधोक्षज तुला याच्यावरती काही बोलायचं नाही का? तेव्हा अधोक्षज बोलतो, नाही काका, आज जे काही मी माझ्या डोळ्याने बघितलं त्याच्यानंतर माझा सुद्धा विश्वास इंदू आणि आईवरती आहे. खरं सांगू काका, आज श्रीकलाचा खरा चेहरा माझ्यासमोर उघड झाला, पण तो श्रीकलाचा खरा चेहरा तुझ्यासमोर सुद्धा लवकर उघड होईल याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज अरे हे तू बोलतोयस, अरे तुझा भाऊ गेल्यानंतर ही जबाबदारी खरं तर तुझी आहे. अरे तुझ्या वहिनीला तुझी खरी गरज आहे आणि तू मात्र ती जबाबदारी अशी झिडकारतोस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, एक मिनिट, खरं सांगायचं तर ही बाई खरोखर या घरासाठी योग्य असती तर मग मी स्वतः तुमच्या बाजूने उभा राहिलो असतो, पण आता मात्र मला सगळ्या गोष्टी समजायला लागल्यात. जोपर्यंत या बाईचा खरा चेहरा माझ्यासमोर उघड नव्हता तोपर्यंत व्यंकट काका मी सुद्धा तुला साथ दिली ना, मी सुद्धा इंदूचा पान उतारा केला की नाही, इंदूला नाही नाही ते बोललो पण श्रीकलाच्या बाजूने उभा राहिलो. त्यावेळेला श्रीकला बोलते, मग आता काय झालंय अधोक्षज दादा की तुमच्या बायकोने तुमचं मनच फिरवलं? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, बस इंदू तशी नाहीये, आणि खरं सांगायचं तर इंदूमध्ये जी माणुसकी आहे ना ती कोणामध्येही नाही. व्यंकट काका तू विसरतोयस का, तुझेच संस्कार आहेत इंदूवरती आणि ते संस्कार असे कधी खोटे ठरतील? व्यंकट काका तू वेळीच सावर, कारण इंदू जे काही बोलते ते खरं आहे हे मी आज माझ्या डोळ्यांनी बघितलंय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, काय चाललंय ना या घरात मलाच कळत नाही, का सर्वजण श्रीकलावरतीच टपलात? तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, नाही व्यंकट काका, अजून सुद्धा तू श्रीकलाच्याच बाजूने बोलत असशील तर तू खूप मोठी चूक करतोयस, तुला कळतच नाहीये, पण लवकरच तुझी ती चूक तुझ्या लक्षात येईल आणि सगळं काही तुला कळेल.
आणि त्यावेळेला मात्र तू एकटा पडशील. आणि खरं सांगू व्यंकट काका, मला माझ्या बायकोचा जीव धोक्यात नाही घालायचा. श्रीकलामुळे आज माझी बायको माझ्यापासून कायमची दूर झाली असती. आज मी इंदूला थोडक्यात मरणाच्या दारातून घेऊन आलोय. हे ऐकल्यानंतर शकुंतलाबाई म्हणतात, काय चाललंय हे सर्व? का तुम्ही सर्वजण सारखं सारखं हेच बोलताय? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, नाही म्हणणार आम्ही यापुढे. यापुढे तुमचं आयुष्य तुम्ही जगा आणि आमचं आयुष्य आम्हाला जगू द्या. व्यंकट भाऊजी, तुम्हाला घराचे दोन तुकडे करायचे आहेत ना, करा, माझी काहीच हरकत नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदू तू जरा शांत बस आणि तू या गोष्टींमध्ये नाही पडलीस ना इंदू तर बरं होईल, कारण इंदू तू नको त्या गोष्टींचा विचार करूच नकोस. तेव्हा मात्र इंदू बोलते, असं काय बोलताय तुम्ही? जरा तरी तुम्ही माझा विचार करा, माझ्या बाजूने बोला. अहो असं बोलून तुम्हाला काय मिळतंय? प्लीज जरा शांत राहा ना. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, इंदू शांत तू राहा. काय नाही केलंस ग तू या घरासाठी, पण या घरातल्या लोकांचा तुझ्यावरती विश्वास आहे? इंदू नाही, तू मात्र विश्वासात कायमच कमी पडत आलीस. इंदू, व्यंकट भाऊजींनी तू म्हणतेस म्हटल्यावरती एका झटक्यात विश्वास ठेवायला पाहिजे होता, मग समोर त्यांची सून असे ना की नाही? तेव्हा लगेच इंदू बोलते, ते काही असलं तरी या घराचे दोन हिस्से मी होऊ देणार नाही. आणि मोठ्या बाई तुम्हाला आता राग आलाय म्हणून तुम्ही हे बोलताय, पण प्लीज शांत व्हा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही मला राग नाही आला. या श्रीकलाच्या पायी मी माझ्या सोन्यासारख्या सुनेला गमवायचं अजिबात विचार करूच शकत नाही. व्यंकट भाऊजी लवकरात लवकर निर्णय घ्या. आणि मोठ्या बाई तिथून निघून जातात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज अधोक्षजला विचारतात, अधोक्षज तुझं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, जे आईचं म्हणणं आहे तेच माझं म्हणणं आहे, घराचे हिस्से हे झालेच पाहिजे. त्यावेळेला इंदू बोलते, आदू प्लीज तू तरी असा विचार करू नकोस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू प्लीज आता तू शांतच राहा. इंदू तू या विषयावर नाही बोललीस ना तर बरं होईल, आणि इंदू प्लीज तू हा विषय नको वाढवूस. तेव्हा मात्र इंदू बोलते, ठीक आहे जशी तुझी इच्छा. आणि इंदू आणि अधोक्षज तिथून गेलेले असतात. त्यावेळेला श्रीकला व्यंकू महाराजांजवळ येते आणि व्यंकू महाराजांना बोलते, बाबा बाबा हे सर्व काय चाललंय? माझ्यामुळे या घरात वादळ आलंय. बाबा बाबा मी काय करू? बाबा मी जाऊ का हे घर सोडून? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला जरा शांत हो आणि तू जाऊन आराम कर आणि तुला कुठेच जायची गरज नाही.
वहिनी काहीही म्हणत असतील, त्या रागाच्या भरात बोलतायत, आपण त्यांच्याशी नंतर बोलू. आणि व्यंकू महाराज तिथून निघून जातात. त्यावेळेला श्रीकला म्हणते, काय या म्हाताऱ्याचं चाललंय, अजून सुद्धा याला घराचे दोन हिस्से करायचे नाहीत, अजून सुद्धा त्याला त्या मोठ्या बाईंजवळ बोलायचं आहे. कमाल आहे या माणसाची. परवा तर खूप काही बोलत होता की घराचे हिस्से करेन, हे करेन, ते करेन, आणि आज मात्र स्वतःच्या शब्दावरून पाठी फिरतोय. तेवढ्यात मात्र शकुंतलाबाई श्रीकलाजवळ येतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला मला समजतंय, मला सर्व काही कळतंय. श्रीकला तुझं तुझं जे काही चालू आहे ना ते मला कळतंय, पण प्लीज स्वतःला शांत कर. श्रीकला असा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पुरे, काय आहे ना आई, सगळ्या गोष्टी माझ्यावरतीच येत आहेत आणि आई तुम्हाला या गोष्टी कळतच नाही, त्याला मी काय करू? आई प्लीज तुम्हीच विचार करा, मी काय करू ते सांगा ना. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, मी फक्त एवढंच सांगेन की तू शांत राहा. शकुंतलाबाई त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू अगं काय चालू आहे घरात, मला कळतच नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, खरं सांगू, तुम्ही जरा शांत राहा, तुम्ही उगाच घाई गडबडीत कोणताही निर्णय घेऊ नका, तुम्ही स्वतःला शांत ठेवा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकू अगं तुला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे हे सर्व. शकू अगं तूच विचार कर जे काही चालू आहे त्या गोष्टींचा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मला कोणत्याच गोष्टींचा विचारच करायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. पण शकू येता जाता मला एकच विचार पडतो, तो म्हणजे सगळेजण श्रीकलाच्या विरोधात कसे काय बोलू शकतात? तूच विचार कर ना, आज मोठ्या बाई बोलतायत हे सोडच, इंदूचं सुद्धा बोलणं सोड, पण अधोक्षज सुद्धा श्रीकलाच्या विरुद्धच उभा राहिलाय. हे ऐकून शकुंतलाबाई म्हणतात, तेच तर मला कळत नाही, आपला आदू कसा काय बदलला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, जर का अधोक्षजचं म्हणणं असेल की खरोखर श्रीकलाच हे सर्व घडवून आणते तर हो, श्रीकलाच हे सर्व घडवून आणते, आपल्या डोळ्यांना ते दिसत नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही, म्हणजे आपण आता श्रीकलावरती अविश्वास दाखवायचा? अहो ती दोन जीवांची आहे, आपण जर का असं केलं तर तर श्रीकलाला खूपच मोठा धक्का बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, धक्का बसला तरी सुद्धा चालेल, पण श्रीकला जे काही वागते ते सर्वांसमोर आलं पाहिजे.
आज मोठ्या बाई म्हणजेच वहिनींनी स्वतःहून घराचे दोन हिस्से करायला सांगितले आणि अधोक्षजने सुद्धा त्यांना परमिशन दिली. अधोक्षज सुद्धा त्यांच्या विचारासारखाच बोलायला लागलाय. अधोक्षजने मला ठणकावून सांगितले की घराचे दोन हिस्से कर, कारण मला माझी बायको पाहिजे. याचा अर्थ इंदूच्या जीवाला धोका आहे. तेवढ्यात मात्र शकुंतलाबाई म्हणतात, असं जर का असेल तर नक्कीच आपल्या दृष्टीला काहीतरी दिसत नाहीये, आपण त्या दृष्टीच्या खरोखर खूपच वेगळ्या दिशेला आहोत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय करायचं मला तर कळतच नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, जर आपल्याला आपलं घर वाचवायचं असेल तर आपल्याला आता न बोलून काम करावं लागेल, आपल्याला एकजूट करावी लागेल, पण तीही श्रीकलाच्या नकळत, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. हे ऐकून लगेच व्यंकू महाराज म्हणतात, चालेल ना शकू तुला? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, माझ्यासाठी हे घर महत्त्वाचं आहे आणि गोपाळच्या गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सगळे दिग्रजकर मिळून श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.